तुकोबांच्या प्रत्येक शब्दामध्ये विठ्ठलाचं दर्शन असतं, पण मात्र तुकोबांनी एक अभंग असा रचलेला आहे जो केवळ भक्तीच नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांडाचं तत्त्वज्ञान उलगडतो. ओंकार प्रधान रूप गणेशाचे या अभंगात तुकोबांनी गणेशाचं बाह्यरूप, अंतर्मुख दर्शन आणि अद्वैताचा सार एकत्र गुंफला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत तुकोबारायांनी हा अभंग कसा रचला, त्यामागचं तत्त्वज्ञान काय आहे आणि हा अभंग आपल्या जीवनाला काय शिकवतो. चला तर मग संत तुकाराम महाराजांच्या त्या दिव्य अनुभवातून आपणही डोकावून पाहूया. एकदा अशाच आषाढीच्या वारीला तुकाराम महाराज जात असताना त्यांना वाटेत एक गणपती बाप्पाचे देऊळ दिसले. त्यांनी त्या देवळात जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेताना बघितले तर त्यांना विठ्ठल मूर्ती दिसली. पुन्हा त्यांनी डोळे लावून उघडले तर त्यांना त्या मूर्तीमध्ये विठ्ठल तत्वच दिसले. पुन्हा पुन्हा तुकाराम महाराजासोबत असंच घडत होतं. मग त्यांना समजलं की देव एकच आहे. मग त्यांनी त्या क्षणावर एक अभंग रचना केली बाप्पाची, पण त्यांच्या ठाई असलेली अद्वैत जोडताना त्यांना विठ्ठलाचा विसर पडला नाही. त्याचेच वर्णन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तुकाराम महाराजांनी केलेली अभंग रचना मी माझ्या आवाजात, माझ्या पद्धतीने जशी येईल तशी मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. कार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, मकार महेश जानियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. मंडळी, ह्या अभंगाचे वर्णन पाहूयात. ब्रह्मशब्दाचा उच्चार केला की शेवटी अकार उरतो आणि विष्णू उच्चारातून उकार उरतो आणि मकारातून महेश याचा उगम होतो. असे त्रिदेव ओंकार स्वरूपात सामावले आहेत आणि तेच स्वरूप पांडुरंगात, गणपतीच नव्हे तर आपल्या प्रत्येक उपास्य देवात सामावले आहे. म्हणून याचा अर्थ असा होतो, ईश्वर शक्ती एकच आहे, फक्त आपण तिला वेगवेगळ्या स्वरूपात पाहतो. म्हणून मूलाधार शक्तीत भेदाभेद होत नाहीत. जसे की अष्टविनायकाची स्वरूपे वेगवेगळी, परंतु मूळ तत्व एक. विष्णूंचे अवतार वेगवेगळे, परंतु शक्ती एक. तसेच भगवंताची रूपे वेगवेगळी, परंतु ईश्वर एक. म्हणून साईबाबा म्हणतात, सबका मालिक एक है. द्वैत असेल तर ते आपल्या मनात आहे. म्हणून आजच्या संकष्टीला अनेकांना प्रश्न पडलेही असतील, आज गणेश भक्ती करावी की विष्णू भक्ती? एकाची पूजा केली म्हणून दुसऱ्याला वाईट नाही का वाटणार? आपण भक्तीत कमी तर नाही ना पडणार? देवाची कृपादृष्टी कमी तर नाही होणार? ही द्विधा मनस्थिती दूर व्हावी म्हणून त्यासाठी आपण एक कथा बघूया. गणपती आणि विष्णू यांची कथा आहे. एकदा पार्वती मातेकडे विश्वदेव नावाचे अतिथी आले. पार्वती मातेने त्यांचा आदर सत्कार केला, स्वयंपाक केला, बसायला पाट आणि ताट ठेवायला चौरंग दिला. चौरंगाभोवती सुबक रांगोळी काढली, चांदीचा तांब्या पेला दिला. ताटात चारी ठाव पंच पक्वान्नयुक्त भोजन वाढले. सुगंधी धूप लावून अतिथींनी विनम्रतेने जेवायला बसण्याची विनंती केली. विश्वदेव सुचिरभूत होऊन पाटावर जेवायला बसले. ताटाचा नैवेद्य दाखवून त्यांनी उपोषणी घेतली. खुद्द अन्नपूर्णेने केलेले भोजन ग्रहण करणार तोच त्यांना आठवण झाली की नित्यनेमाने आपण जेवणाआधी भगवान महाविष्णूचे दर्शन घेतो.
त्यांचे चरणतीर्थ प्राशन करतो, मग जेवतो, हे लक्षात येताच विश्वदेवांनी सुग्रास तोंडाशी नेता नेता परत ताटात ठेवला. पार्वती मातेने नम्रपणे काय झाले असे विचारले. विश्वदेवांनी मनोदय सांगितला. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या बालगणेशांनी विश्वदेवांच्या जेवणात व्यत्यय येऊ नये म्हणून भगवान महाविष्णूंचे रूप धारण केले आणि विश्वदेवाला दर्शन दिले. विश्वदेव धन्य झाले आणि विष्णूंचे दर्शन झाल्यावर शांततेत जेवले. या कृतीतून बाप्पाने विश्वदेवांना दाखवून दिले, सकल चराचरातील ईश्वर स्वरूप वेगवेगळे असले तरी ईश्वर शक्ती एकच आहे. म्हणून तुकाराम महाराजही आपल्या एका अभंगात म्हणतात, तुका म्हणे पाही विठ्ठल गणपती दुजा नाही. मंडळी, तुकोबारायांनी रचलेला ओंकार प्रधान रूप गणेशाचे हा अभंग म्हणजे केवळ गणेशाची स्तुती नाही, तो एक आध्यात्मिक झरा आहे. एका सामान्य मूर्तीमधून परब्रह्म पाहण्याची ही संताची दृष्टी आहे. या अभंगात तुकोबा सांगतात की गणेश ही केवळ देवता नसून तो प्रत्येकाच्या अंतःकरणात वास करणारा ओंकार आहे, एक चेतना आहे, एक शुद्ध ज्ञानस्वरूप आहे. म्हणूनच जेव्हा आपण हा अभंग म्हणतो तेव्हा आपण केवळ एक अभंग गात नाही, तर स्वतःच्या अंतरात्म्याशी संवाद करतो. अशा या संतांच्या अमृतवाणीला आपण रोजच्या जीवनात जागा दिली तर जीवनाचं प्रत्येक वळण गणेशमय होईल, विघ्न विनाशक आणि प्रकाशदायक. शेवटी तुकोबांच्या शब्दातच म्हणायचं झालं तर ऐसे ज्ञानदेव म्हणती अंतकरणी तयासी पाहितो. तर मित्रांनो, तर मग आपणही येणाऱ्या चतुर्थीला बाप्पांची मनोभावे पूजा करून त्या अद्वैत शक्तीचा आशीर्वाद घेऊया. मंडळी, आपल्याला हा आध्यात्मिक प्रवास आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी. गणपती बाप्पा मोरया.